हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत करते. तर आज सकाळ सकाळीच मला ना चहा प्यायची एवढी तलब झाली ना, म्हणजे झोपेतनं उठल्या उठल्या असं वाटत होतं कोणीतरी मला चहा आणून द्यावा. म्हणून सकाळी उठल्या उठल्या ब्रश केला, पाणी तापायला ठेवलं आणि पहिल्यांदा चहा केला इलायची टाकून मस्त असा कडक मस्त. आणि काय मला असं काम पण करू वाटत नव्हतं किंवा काहीच करू वाटत नव्हतं. असं वाटत होतं आधी चहा प्यावा आणि स्पेशली असं वाटत होतं कोणीतरी करून द्यावा, पण आता करायला तर कोणच नव्हतं. मग माझा मी छान असा चहा करून घेतला, एका जागेवर शांतपणे बसले आणि मस्त चहा एन्जॉय केला. त्यानंतर ना बाकीच्या कामांना लागले. सकाळची माझी खूप धावपळ असते, कारण आधीच मी उशिरा उठत असते. पहिल्यांदा खिडक्या उघडल्या, कारण खिडक्यातून छान असं ऊन येतं आणि थंड थंड सकाळचं वारंसुद्धा येतं. सकाळची मी 8 वाजता उठते, कधी कधी 7:30 पण होतात, कारण संध्याकाळी झोपायलाच मला 1 ते 1:30 वाजतात आणि प्रॉपर झोप घेणंसुद्धा आवश्यक असतं 8 तासाची. त्यामुळे सकाळी लवकर उठायला म्हणजे उशीर होतो उठायला आणि 11ला तर हॉटेलला जायचं असतं, सगळे कामे आवरून. मग माझी सगळी धावपळ चाललेली असते. त्यात विक्की जिमला जातो, जिमवरून आल्यानंतर ना त्याचा पण नाश्ता, त्याची आंघोळ, त्यामुळे सगळ्यांचा आवरायला आम्हाला उशीर लागतो. आद्यासुद्धा रोज तिचं शेड्यूलच सगळं बिघडलेलं आहे. रोज सकाळी 10, 9:30, 10 असं वाजता उठते आणि त्यामुळे तिथनं पुढे तिचं आवरायला लागतं. आणि तरी पण मी काम करता करता तर मी तिला हाक मारत असते. मग तिला हाक मारत होते, झाडू वगैरे मारला, त्यानंतर तिला पाणी तापायला ठेवलं. म्हटलं तिचं पाणी तापस तोपर्यंत जरी ती उठली तरी लवकर तिला आंघोळ घालून मोकळं करता येईल. म्हणून दरवेळी मी घरातली कामे करत असताना जोरजोरात तिला हाक मारत असते, आद्या उठ, आद्या उठ. आता पण डायरेक्टली मग मी तिच्या अंगावर ब्लँकेट वगैरे काढलं, हातरून वगैरे काढलं, त्यामुळे म्हटलं जाग येईल. जागी झाली होती पण बेडवरनं काय उठत नव्हती. इतका त्रास देते ना ते खायला पियलासुद्धा. आणि आजकाल तर काय उशिरा उठते, आता दिवसभर काय झोपणार नाही, डायरेक्ट 4-5 वाजता झोपते. 4-5 वाजता झोपली की संध्याकाळी परत 6-7ला उठते, कधी कधी तर 8 वाजता पण उठते. आणि मग रात्री 1-2 वाजता झोपायचं. आणि ती झोपली नाही की आम्हाला पण झोपून देत नाही. आणि असंही हॉटेलवरून यायला आम्हाला आजकाल 12 पण वाजतात, त्यामुळे खूपच वेगळंच सगळं रुटीन झालेलं आहे. नॉर्मल लाईफच राहिली नाही कसली हॉटेल लाईफमुळे.
आद्याला किती उठवायचा प्रयत्न केला पण आद्या काही उठत नव्हती. तिथंच बेडवर तिला लोळायचं होतं. म्हटलं तिला उठवायच्या नादामध्ये आपला वेळ निघून जाईल. मग कपडे धुवायला घेतली. आता कपडे धुवायला ना आमच्या बाथरूममध्ये एकदम अशी गुळगुळीत फरशी आहे, त्यामुळे व्यवस्थित कपडेच निघत नाहीत. पांढरी फरशी आहे आणि त्यात दगडसुद्धा नाही आहे माझ्याकडे, जेणेकरून दगडावर एकदम एक दोन घसरे मारले की स्वच्छ निघेल म्हणून. सगळ्या कपड्यांना ब्रश लावायला लागतो, त्याशिवाय कपडेच निघत नाहीत. त्यामुळे काय काय कपडे लांबतात सुद्धा आणि काय काय खराब पण होतात, पण निघतच नाही डाग त्याच्यावरचं, कारण गुळगुळीत फरशी असल्यामुळे अजिबात घसरे मारले, कितीही घसरे मारले तरी निघत नाही. आणि त्यात आमच्या बाथरूमचा प्रॉब्लेम आहे की थोडंसं पाणी साठून राहतं. लगेचच कपडे धुतली व्यवस्थित. कपडे काही जास्त नसतात, रोजच्या रोज दोघांचे मी धुवून टाकते, त्यामुळे कपडे जास्त पडत नाही. एखाद्या दिवशी जास्त पडतात, कारण विकी काय करतो, विकीला मागितले तरी कपडे देत नाही. तिला म्हटलं ना जीन्स धुवायचे का, शर्ट धुवायचा आहे का, नाही नाही धुवायचा नाही धुवायचा करून तसंच साठवून ठेवतो तो आणि एकदम त्याचे कपडे धुवायला टाकतो. तरी पण मी रोज एक काही ना काहीतरी त्या कपड्यातलं धुवायला घेत असते, कधी जीन्स, कधी टी शर्ट, कधी शर्ट, कारण तो काही स्वतःहून देत नाही, नकोच म्हणतो, एकदा दोनदा घालून नंतर न देतो, असं असतं त्याचं. कारण जीन्स तर तो लवकर धुवायला टाकतच नाही, कारण सारखी सारखी जीन्स धुतली ना पांढरी पडते. त्यामुळे आता उन्हाळा चालू आहे, जास्त वेळ पण कपडे वाळत घातले ना तरी कपडे असे पांढरे पडतात, भीती वाटते जास्त वाळायची. पण आता काय करणार, मी सकाळी कपडे वाळत घातले की डायरेक्ट संध्याकाळी येते काढायला, त्यामुळे काय ऑप्शनच नसतो. पण एका तासात तर कपडे आता वाळून जातात, पण काढायला वेळच नसतो किंवा काढायला माघारी यावं लागेल मला, त्यामुळे तशीच. आणि तरी उन्हाळ्यात ऊन असलं तरी धूळसुद्धा असते, पण वाहतूक नाही आहे या रोडला, त्यामुळे एवढ्या धुळीचा काय प्रॉब्लेम नाही आहे. फटाफट कपडे धुवून घेतली आणि आद्या मला सगळ्या घरभर शोधत होती, मम्मा कुठे गेली, मम्मा कुठे गेली. आणि मग गॅलरीत आली आणि गॅलरीत आल्या आल्या मला पहिला प्रश्न काय विचारला, मम्मा मी खेळायला जाऊ का? म्हणजे जस्ट उठली आहे ही आणि मला विचारते मम्मा मी खेळायला जाऊ का बाहेर दरवाजा उघडून. त्यामुळे माझी आणि तिची चिडचिड झाली थोडेफार. म्हणजे उठल्या उठल्या खेळायचंच वेळ असतं, अजिबात खायचं पिचं तसलं काही नसतं. आज 4 वाजता बाहेर गेलो होतो, म्हणजेच लोणंदला गेलो होतो. इग्नोर माय अवतार, कारण सकाळ दिवसभर धावपळ करून काम करून नंतर ना 4 वाजता डायरेक्टली लोणंदला गेलो आणि खूप भूक लागली होती, का कामानिमित्तच गेलो होतो. त्यामुळे माझं दरवेळेस ठरलेलंच असतं, कुठेही जा चायनीजच खायचं असतं मला. मग यांना कॉफी आणि पिझ्झा मागवला, माझ्यासाठी मी चायनीज मागवलं. तिथलं काम आवरल्यानंतर ना घरी न जाता डायरेक्टली हॉटेलवरती आलो फ्रेश होऊन, म्हणजे पिंपऱ्यातून फ्रेश होऊन आलो. आणि चहावाले आलते, मी तर चहा घेतला आणि आद्याला आज चहा प्यायचा होता का काय माहीत, आद्या कधी चहा पित नाही, पण आज तिनं स्वतःहून मला मागितला चहा देच देच म्हणून, म्हणून तिला एका घोटापुरता चहा दिला फक्त.
आद्या
बांबूला मी पिती मग.
भांबड आलती, मग भांबड तुला घेऊन जाईल आता. जर टिश्यू पेपर न पुस सगळं. असं दूध का पित नाही तू? तुला चहा आवडतो का तुझं आवडतं?
दूध.
हा मग दूध देऊ का तुला?
नको गं.
हॉटेल हे सगळं व्यवस्थित बंद करून मी 11:30 वाजता नंतर घरी आले आणि आद्या अजून जागी आहे बघा. आणि आईस्क्रीमचा फ्रीज आणला आहे हॉटेलवरती, पण इतकी त्रास देते ना त्या आईस्क्रीमसाठी आद्या. नाही दिलं की इतका म्हणजे भयंकर त्रास देते की एकदम लोळते आणि काय विचित्रपणाच करते. तिचा एकदम लाड झाला आता, सगळेच लाड करतात. माझे मम्मी पप्पा फलटणला गेले तरी फलटणचे सगळे म्हणजे तिचे आजी काका सगळे लाड करतात. त्यामुळे एवढी हट्टी झाली आहे ना, अजिबातच कोणाचं ऐकत नाही. आले आले पहिल्यांदा खेळणी काढली तिनं, सगळा पसारा घातला घरामध्ये. आणि ती खेळणी आत्ता व्यवस्थित दिसत आहेत. थोड्या वेळानं तिनं सगळीकडे ती खेळणी पसरली होती, सगळीकडे सोफ्याच्या खाली ह्याने पायाने. आणि मला विचारत होती, मम्मा मी तुला काय करून देऊ, म्हणजे आता खेळायचं टाईम राहिला आहे का? जवळजवळ 12 वाजले होते आणि मला काही भूक नव्हती, कारण आम्ही 4 वाजताच CCDमधून ते खाऊन आलो होतो सगळं. त्यामुळे विकीला पण काही एवढी भूक नव्हती. त्याने घरी आल्यानंतर दूध पिलं आणि नंतर मला आठवलं आपले कपडे वाळत अजून तशीच आहेत, कारण मी घरीच आली नव्हती सकाळी गेल्यानंतरनं. डायरेक्ट 11 वाजता, आता 11:30 वाजता घरी आली. मग पहिली कपडे काढून घेतली, कारण असं म्हणतात की संध्याकाळची कपडे बाहेर ठेवायची नसतात. माझ्याकडून बऱ्याचदा राहिलेले आहेत पण, कारण माझ्या लक्षातच राहत नाहीत कपडे काढायची. त्यामुळे संध्याकाळची सगळी कपडे काढून घेतली, कारण जर उद्या जर कपडे वगैरे धुवायला म्हणजे उशीर झाला गॅलरीत जायला तर पुन्हा उन्हाने ते वाळतील. त्यामुळे कपडे काढून घेतली, पण घड्या काय घातल्या नाही, तसेच ठेवून दिले. म्हटलं जेव्हा उद्या वेळ भेटेल ना तेव्हा कपड्याच्या घड्या घालता येतील. तर आत्ताचा ब्लॉग मी इथपर्यंत शूट केलेला आहे. बऱ्यापैकी माझं मी शूट करायचा प्रयत्न करते, एडिटिंग करून तुमच्यासोबत शेअर करते. I hope आवडला असेल. भेटूयात अशाच उद्याच्या ब्लॉगमध्ये.